सब्सक्राइब कीजिए Tech with Rahul चैनल को और बेल आइकन को दबाइए लेटेस्ट टेक्नोलॉजी वीडियो सबसे पहले देखने के लिए।
नमस्कार मित्रांनो, Tech with Rahul या चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विम्याबाबत. मित्रांनो, आज बऱ्याचशा शेतकऱ्यांना या योजनेबाबत माहिती नसल्या कारणामुळे बरेचसे शेतकरी या योजनेमुळे वंचित राहत आहे. तर मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण डिटेलमध्ये माहिती घेणार आहोत की या योजनेसाठी कोणते शेतकरी पात्र आहेत आणि कशा प्रकारे हे या योजनेचा ते लाभ घेऊ शकतात. तर मित्रांनो, तत्पूर्वी तुम्हाला जर कधी माझा हा व्हिडिओ आवडला तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून समोर बेल आयकॉनला क्लिक करायला मात्र विसरू नका, जेणेकरून माझे पुढील माहिती आधारित व्हिडिओ तुमच्या माहिती आधारित व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती तुम्हाला मिळत राहतील. तर चला मित्रांनो, सविस्तर माहिती घेऊयात गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा या बाबतीमध्ये.
मित्रांनो, गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा योजनेअंतर्गत लाभार्थ्यांचे जे पात्रता निकष आहे त्यातील पहिला निकष जो आहे तो म्हणजे शेतकरी म्हणून महसूल कागदपत्रे ही असावी. त्या त्यामध्ये सात बारा, सहा क, सहा ड फेरफार. त्यानंतर शेतकऱ्याची जी वयोमर्यादा आहे ती दहा ते पंच्याहत्तर वर्ष वयोगटातील सर्व शेतकरी. हे जे निकष आहे हे लाभार्थ्याची पात्रता निकष आहे. त्यानंतर मित्रांनो, विमा संरक्षणासाठी समाविष्ट असलेले अपघात कोणकोणते ते आपण बघूयात. त्यातील पहिला जो अपघात आहे तो म्हणजे रस्ता रेल्वे अपघात, त्यानंतर बुडून मृत्यू, त्यानंतर विषबाधा, त्यानंतर विजेचा धक्का, त्याच्यानंतर वीज पडून मृत्यू किंवा जखमी किंवा नक्षलवादी हल्ला, त्यानंतर उंचावरून पडणे, त्यानंतर सर्पदंश, त्यानंतर खून, त्यानंतर जनावरांचा हल्ला, त्यानंतर दंगल मृत्यू किंवा जखमी, त्यानंतर इतर अपघात. तर इत्यादी जे अपघात या ठिकाणी दिलेले आहे, इत्यादी अपघातामध्ये जर कधी शेतकऱ्याचा मृत्यू होतोय अथवा तो जखमी होतोय तर तो शेतकरी या योजनेसाठी किंवा या विमा योजनेसाठी तो पात्र होईल. त्यानंतर मित्रांनो, आता या विमा योजनेअंतर्गत दावा सादर करण्यासाठी कोणकोणती आवश्यक कागदपत्रे आहेत ते आपण बघूयात. त्यामध्ये पहिल्या कागदपत्राचा जो समावेश होतो तो म्हणजे दावापत्र, त्यानंतर वारसा नोंद उतारा सहा क, त्यानंतर शेतकऱ्याचा वयाचा पुरावा, त्यानंतर police F I R F I R किंवा पोलिसांचा जबाब, त्यानंतर बँक पासबुक प्रत, त्यानंतर सात बारा, त्यानंतर तलाठी प्रमाणपत्र, त्यानंतर सहा ड फेरफार किंवा गाव नमुना, त्यानंतर जो अपघातग्रस्त शेतकरी असेल त्याचा मृत्यू झाला असेल तर त्याचा शवविच्छेदन अहवाल, त्यानंतर पोलीस तळ पंचनामा, त्यानंतर अपंगत्व आल्यास टक्केवारी प्रमाणपत्र, त्यानंतर लाभार्थ्याची स्टॅम्प पेपरवर प्रतिज्ञापत्र, त्यानंतर मृत्यू प्रमाणपत्र, जर कधी शेतकऱ्याचा अपघातामध्ये मृत्यू होत असेल तर त्याचं मृत्यू प्रमाणपत्राची आवश्यकता भासते, त्यानंतर पोलीस मरणोत्तर पंचनामा. तर इत्यादी ही जी कागदपत्रे आहेत ही कागदपत्रे दावा सादर करण्यासाठी आवश्यक आहेत. त्यानंतर मित्रांनो, या विमा योजनेतून मिळणारे जे आर्थिक लाभ आहेत ते कशा प्रकारचे ते आपण आता बघूया. तर शेतकऱ्याचा मृत्यू झाल्यास अथवा दोन डोळे दोन अवयव निकामी झाल्यास अथवा एक डोळा व एक अवयव निकामी झाल्यास रुपये दोन लाखापर्यंत मदत ही शेतकऱ्याला मिळेल, किंवा एक अवयव किंवा एक डोळा निकामी झाल्यास रुपये एक लाख रुपयापर्यंत शेतकऱ्याला ही मदत मिळेल. तर आता यो यो या योजनेबाबत काही विशेष गोष्टी आहे, त्या विशेष गोष्टी आपण थोड्याशा लक्षात घेऊया की सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी अपघातानंतर लवकरात लवकर संबंधित जिल्हा अथवा तालुका कृषी अधिकारी यांच्याकडे आवश्यक कागदपत्रासह दावा अर्ज दाखल करा. याकरिता कोणताही वकील किंवा एजंट नेमण्याची गरज नाही. तर मित्रांनो, विशेष म्हणजे तुम्हाला दावा दाखल करण्यासाठी कुठलीही फी भरायची नाही किंवा कुठला वकील अथवा कुठलाही एजंट नेमण्याची आवश्यकता नाही. तुम्हाला फक्त लवकरात लवकर संबंधित जिल्हा अथवा तालुका कृषी अधिकारी अधिकारी असेल यांच्याकडे जाऊन तुम्हाला आवश्यक त्या कागदपत्रासह दावा दाखल करायचा आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा संदर्भात संदर्भात आपण सविस्तर माहिती बघितलेली आहे. तर मित्रांनो, अशाच प्रकारची माहिती आधारित व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील माझ्या चॅनलवरचे तर खालील लाल कलरवरील सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून समोरील बेल आयकॉनवरती क्लिक करायला मात्र विसरू नका, जेणेकरून असे माहिती आधारित व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती तुम्हाला मिळत राहील. चला मित्रांनो, भेटूया लवकरच पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.